ईशान्य दिशा आपल्या वास्तूमध्ये या जागी नेहमी शुद्ध पाणी, देवघर, तलाव आणि विहीर अंतर्गत पाण्याचा साठा चालेल. 2. या जागी शक्यतो पांढरा किंवा फिका पिवळा रंग द्यावा. 3. ईशान्येला नेहमी उतार असावा. 4. ईशान्येच्या बाजूने प्रवेश असल्यास तिथे चप्पल काढू नये. 5. या कोपऱ्यात संडास, कचराकुंडी, संडासची टाकी, चप्पल, जिना, विजेचा मीटर, मोठी झाडी, स्वयंपाकघर आणि वाहनतळ असणे अशुभ असते. 6. वास्तूमध्ये ईशान्य दिशा कट असल्यास अशी वास्तू खरेदी करू नये अथवा योग्य उपाय ताबडतोब करावे. अशा जागी वंशनाश होतो, दारिद्र्य येते, विनाकारण संकटे येतात. 7. या जागी रोज देवपूजा करावी. दरवाजा असल्यास स्वस्तिक नेहमी लावावे. या जागी कलश आवर्जून ठेवा. 8. ईशान्य जागेत शयनगृह नसावे. तर हा होता ईशान्य दिशेविषयी व्हिडिओ. तर श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या वास्तूमध्ये या जागी नेहमी शुद्ध पाणी, देवघर, तलाव.